अयोध्येमध्ये होत असलेल्या प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त संपूर्ण देशभर उत्साहाचं वातावरण आहे. पुण्यात कलाक्षेत्रम या साडी दुकानात प्रभू श्रीरामांची प्रतिष्ठापना करण्यात आली असून या ठिकाणी दर्शनासाठी नागरिक गर्दी करत आहेत. अयोध्येमध्ये रामलल्लांची भव्य मंदिरात प्रतिष्ठापना होत आहे. प्रत्येक देशवासियांसाठी ही आनंदाची बाब आहे. यात प्रत्येकजण काही ना काही कारणाने सहभागी होतोय. पुण्यात साड्यांची विक्री करणाऱ्या कलाक्षेत्रमने प्रभू श्रीरामांची माता सीता आणि लक्ष्मणासह प्रतिष्ठापना केली आहे. याचबरोबर वारकरी दिंडीचा देखावा उभारलाय. याशिवाय येथे येणाऱ्या प्रत्येकाला दिवे, रामरक्षा पुस्तिका आणि प्रसादाचं वाटप केलं जाते. हे दिवे उद्या नागरिकांनी प्रज्वलित करून प्रतिष्ठापनेचा आनंदोत्सव साजरा करावा असं आवाहन कलाक्षेत्रमच्या वतीने करण्यात आलंय. सतरा तारखेला हा देखावा खुला झाला असून तेवीस जानेवारीपर्यंत हा देखावा पाहण्यासाठी खुला राहणार आहे.
नमस्कार, कलाक्षेत्रममध्ये आपलं स्वागत आहे. कलाक्षेत्रम हे एक साड्यांचं मोठं शोरूम आहे आणि इथे मी कलाक्षेत्रमच्या वतीने एक सभासद म्हणून माझं नाव विलास आहे आणि आम्ही एक अ, कलाक्षेत्रममध्ये नेहमी काही ना काही करत असतो, अशा वेगवेगळ्या योजना. तर आता बावीस जानेवारी रोजी श्रीरामांची प्रतिष्ठापना अयोध्येमध्ये होत असून त्या निमित्ताने प्रित्यर्थ म्हणून श्रीरामांचं आम्ही इथे स्थापना केली आहे. गेली स- सोळा जानेवारीपासून आम्ही प्रसादाचे वाटप, अ, दीप वाटप, त्यानंतर रामरक्षा पुस्तिका आम्ही सर्वांना देत आहोत आणि आज संपूर्ण भारतामध्ये हा आनंद सोहळा साजरा होत आहे. तर कलाक्षेत्रम आज पुण्यामध्ये सर्वात प्रसिद्ध आमचं एक नाव आहे. आणि कलाक्षेत्रममध्ये काय आहे तर मेन कलाक्षेत्रमध्ये आमच्या साड्या आहेत. तर साड्यांचं जे आहे आज इथे, तर त्या निमित्ताने आम्ही एक स- सर्व जनतेला आम- आम्ही एक अ, श्रीरामांचं जे आज प्रतिष्ठापना करत आहोत, तर त्यातून अ, आणि इथे जे डेकोरेशन केलं आहे आम्ही, तर वारकरी असं एक सजावट केलेली आहे छान पद्धतीने. तुम्ही पाहत आहात इकडे, हे पहा, इकडे वारकऱ्यांचं हे केलेलं आहे, पादुका ठेवलेल्या आहेत श्रीरामांच्या, आम्ही दीप प्रज्वलन केलेलं आहे. आणि हिंदूंच्या या याच्यामध्ये हा आनंद सोहळा हा पहिल्यांदा इतका मोठा आनंद सोहळा येत आहे, तर हिंदूंचा एक अभिमानाने मान उंचावणार आहे या ठिकाणी. हा देखावा बघण्यासाठी जर यायचं असेल तर लक्ष्मी रोडवरील चित्रशाळा चौक, भानुविलास थिएटरच्या जवळ कलाक्षेत्रमचं मोठं शोरूम आहे, त्या ठिकाणी हा देखावा केलेला आहे. तर सर्वांना विनंती विनंती आहे की तेवीस जानेवारीपर्यंत हा देखावा आम्ही ठेवणार आहोत, तर सगळ्यांनी पाहायला यावं अशी विनंती मी करतो.